नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जालियनवाला बाग हत्याकांडाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
जालियनवाला बागची पार्श्वभूमी. जालियनवाला बाग हे पंजाबमधील अमृतसर शहरात स्थित एक ऐतिहासिक ठिकाण आहे. इंग्रजी सत्तेच्या काळात 1919 मध्ये भारतभर रौलट कायद्याविरोधात तीव्र आंदोलन सुरू झाले होते. या कायद्यानुसार ब्रिटिश सरकारला कोणत्याही व्यक्तीला न्यायालयीन खटला न चालवता तुरुंगात ठेवण्याचा अधिकार मिळत होता. या अन्यायकारक कायद्यामुळे देशभर संतापाची लाट उसळली होती. अमृतसरमध्येही या विरोधात सभा व निदर्शने सुरू होती. घटनेचा दिवस 13 एप्रिल 1919. 13 एप्रिल 1919 हा दिवस बैसाखीचा सण असल्यामुळे जालियनवाला बागेत मोठी गर्दी जमली होती. येथे रौलट कायद्याविरोधात शांततामय सभा चालू होती. यावेळी ब्रिगेडियर जनरल रेजिनाल्ड डायर आपल्या सैन्यासह बागेत आला. बागेला चारही बाजूंनी भिंती होत्या आणि फक्त एकच अरुंद प्रवेशद्वार होते, जे डायरच्या सैन्याने बंद केले. निर्दय गोळीबार. डायरने कोणताही इशारा न देता जमलेल्या लोकांवर गोळीबार करण्याचा आदेश दिला. अंदाजे 10 मिनिटे चाललेल्या या गोळीबारात शेकडो लोक ठार झाले आणि अनेक जखमी झाले. अधिकृत आकडेवारीनुसार 379 लोकांचा मृत्यू झाला, परंतु प्रत्यक्षात मृतांचा आकडा हजाराच्या जवळपास होता, असे अनेक साक्षीदार सांगतात. परिणाम आणि संतापाची लाट. या हत्याकांडानंतर संपूर्ण भारतात ब्रिटिश सत्तेविरोधी तीव्र संताप पसरला. महात्मा गांधींनी या घटनेनंतर असहकार चळवळीला अधिक बळ दिले. रवींद्रनाथ टागोर यांनी ब्रिटिश सरकारने दिलेला सर हा किताब परत केला. जालियनवाला बाग घटना भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक टर्निंग पॉइंट मानली जाते. स्मारक आणि आजची स्थिती. आज जालियनवाला बाग हे स्मारक असून जतन केले गेले आहे. येथे हत्याकांडाच्या आठवणी जागविणाऱ्या गोळ्यांच्या खुणा, शहीद विहीर आणि स्मारक स्तंभ पाहायला मिळतात. दरवर्षी हजारो लोक येथे येऊन शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतात. ही जागा ब्रिटिशांच्या क्रूरतेची आणि भारतीयांच्या बलिदानाची कायम आठवण करून देते. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.